नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओव्याची पावडर. ओवा हा आपल्या शरीरासाठी एक नंबर गुणकारी उपयोग आहे. ते आपण ओवा हा पहिला भाजून घ्यायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओवा आपल्याला जर कर सर्दी खोकला झाला असेल तर ओवा नक्की खावा. पोटदुखी पोट दुखत असेल तरीही ओवा खावा. आता थंडी थंडी चालू झाली आहे तर रोज कमीत कमी थोडासा तरी ओवा खावा. हा आपला ओवा भाजून झाला आहे, तर मिक्सरला आपण बारीक करून ठेवाय घ्यायचा आहे. लहान मुलांना पण ओव्या ओवा जास्त गुणकारक आहे. याची आपण ही पावडर केली, ही लहान मुलांना आपण तेलामार तेलाच्या ह्याच्या माध्यमातून आपण त्याच्या पोटा पाठीला लावू शकतो, ज्याने त्यांना कफ खोकला होत नाही. आपल्या ओव्याची पावडर बा ही बारीक झाली आहे. हे आपल्याला एका डब्यामध्ये, जेणेकरून त्याला हवा लागणार नाही अशा डब्यामध्ये आपल्याला बंद करून ठेवायचं आहे. ही आपली झाली ओव्याची पावडर तयार.